नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुजाता, Sujata's Spices या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी आपण 1.25 किलो गाजर घेतले किसून, 100 ml condense milk घेतले. हे आपली साई, दुधावरची जी साई असते ती घेतलेली आहे एक बाउलभर. हे ड्रायफ्रूट आपल्याला जे आवडतील ते घ्यायचे. मी याच्यात काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके घेतलेले आहे. आणखी 2 चमचे तूप घेतले, 1 चमचा वेलची पावडर घेतले आणि कंडेन्स मिल्क घेतले, म्हणून मी साखर जेवढी आवश्यकता असेल तेवढीच घेणार. आता आपण त्याच्यावर कढई ठेवून घेणार आहोत. कढई गरम झाली की आपण त्याच्यात जे 2 चमचे तूप घेतले ते टाकून घेणार आहोत. तूप गरम झालं की आपण हे किसून घेतलेले गाजर घालून घेणार आहोत. गाजर व्यवस्थित परतवून घेणार आहोत. त्याच्यात जो पाणी आहे, पाणी पूर्ण सोक झाल्यानंतर आपण पुढची कृती करणार आहोत. गाजर व्यवस्थित परतून झाले तर आपण त्याच्यामध्ये दूध टाकून घेऊ. मगाशी साहित्य दाखवताना दूध दाखवायला विसरले होते. आता आपण त्याच्यामध्ये दूध टाकून घेणार आहोत. हे मी अर्धा लिटर दूध टाकून घेते. आपण आता हे ड्रायफ्रूट घेतले ते सुद्धा टाकून घेऊया, म्हणजे ते दुधाबरोबर. हे आपलं दूध व्यवस्थित सोक झाल्यानंतर आता आपण ही जी साय घेतली ती सुद्धा टाकून घेणार आहोत. आता आपण कंडेन्स मिल्क टाकून घेऊया. कंडेन्स मिल्क टाकले, त्याच्यामुळे आपण साखर थोडं बेतानेच टाकायचं, कारण कंडेन्स मिल्कमध्ये साखर असते, तो गोडच असतो. आता हे आपल्याला साखरेमध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे साखर पूर्ण विरघळून ते थोडं ड्राय झालं की आपण वेलची पावडर टाकणार आहोत. आपण त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकून घेऊया, व्यवस्थित मिक्स करू. आता आपलं तयार आहे खाण्यासाठी गाजर हलवा.